कवितेचं शीर्षक आहे घटस्फोट. लेकीच्या संसारात आईची लुडबुड काय कामाची. लेकीच्या संसारात आईची लुडबुड काय कामाची. घटस्फोटाची वेळ आली तर ती नाही थांबायची. घटस्फोटाची वेळ आली तर ती नाही थांबायची. लेकीला जन्म द्यायचा, लहानाचे मोठे करायचे, शिक्षणही चांगले शिकवायचे, नोकरी करायला लावायची. मग दोनाचे चार हात करण्यास लेकीला विणून तयार करायचे. मग दोनाचे चार हात करण्यास लेकीला विणू विणून तयार करायचे. गलेलठ्ठ पगार, गाडी, बंगला, सारे काही असणारे स्थळ शोधायचे. सारे काही असणारे स्थळ शोधायचे. लेकीचे लग्न जमविताना लेकीचे लग्न जमविताना फार आटापिटा करायचा. चार दोन वधूवर सूचकाकडे नाव नोंदवून पाठपुट पाठपुरावा करायचा. लेकीच्या संसारात आईची लुडबुड काय कामाची. घटस्फोटाची वेळ आली तर ती नाही थांबायची. दोन तीन वर्षात मनाजोगे स्थळ मिळेपर्यंत शोधत राहायचे. दोन तीन वर्षात मनाजोगे स्थळ शोध मिळेपर्यंत शोधत राहायचे. योग्य स्थळ मिळताच लग्नाचा बार उडवून द्यायचा. लेकीच्या संसारात आईची लुडबुड काय कामाची. नांदा नांदायला गेलेल्या लेकीला नांदायला गेलेल्या लेकीला सारखा फोन करत राहायचा. तिच्या संसारात काय चालले सारखे डुंकून पाहायचे. तिच्या संसारात काय चालले सारखे डुंकून पाहायचे. एवढीच लेकीची काळजी होती तर कशाला केले तिचे लग्न. एवढीच लेकीची काळजी होती तर कशाला केले तिचे लग्न. सारखाच फोन करायचा, तासन तास कान भरायचे. सारखाच फोन करायचा, तासन तास कान भरायचे. जावाई मुठीत कसा आणायचा, त्याची कोंडी कशी करायची, सासरच्या लोकांना कसे तोडायचे आणि याचे धडे सारखेच गिरवायचे. सासरच्या लोकांना कसे तोडायचे याचे धडे सारखेच गिरवायचे. जन्म दिला आणि उपकार केला, जन्म दिला आणि उपकार केला. अगं तू आई आहेस, अगं तू आई आहेस, कशाला पाहिजे इतकी लुडबुड.
शिकतील ना संसार करायला किंवा चालवायला, शिकतील ना संसार करायला किंवा चालवायला, लेकीच्या संसारात आईची लुडबुड काय कामाची, घटस्फोटाची वेळ आली तर ती नाही थांबायची. काय कुणाची भावना दुखावली गेली असेल तर क्षमस्व. इथं माझी कविता संपली.